Three Cheersच्या TeenagerschaDabba या नव्या सिरीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण पोल घेतला होता टीनेजर्सच्या डब्यासाठी की तुम्हाला कोणते पदार्थ बघायला आवडतील, तर अनेकांनी पौष्टिक पदार्थ आवडतील असा पर्याय दिला होता. तर आज म्हणूनच पौष्टिक डबा घेऊन आलोय आम्ही. आज मी आले आशा भिडे यांच्याकडे आणि आशा भिडे यांनी केलाय डब्याला देता येईल असा रवा आणि शेवयाचा सांजा. तर आशा आत्या, तुमचं मनापासून स्वागत आहे एपिसोडमध्ये.
धन्यवाद.
आणि आपण हा जो सांजा केला याविषयी काय सांगाल?
सांजा केला. हा सांजा माझ्या नातवाला अतिशय आवडतो, तो अगदी आवडीने खातो आणि काहीतरी वेगळं म्हणून रव्याचा सांजा करतात किंवा नुसत्या शेवयांचा करतात, पण हा मिक्स त्याला आवडीने तो खातो म्हणून केला.
अच्छा. अच्छा. हो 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 हो. सो हा सांजा कसा करायचा हे आपण आधी पाहूया, पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण भाजलेला रवा आणि भाजलेल्या शेवयाचा मिक्स उपमा करतोय. त्याच्यासाठी लागणार साहित्य 1 वाटी रवा, 1 वाटी शेवया भाजलेल्या दोन्ही, तेल, मोहरी, जिरं, हिंग, हळद, तिखट, मीठ, लिंबाचा रस, मिरच्या आणि कढीलिंब. आणि इथे मटार फोडणीत मटार, कांदा, टोमॅटो आणि गाजर. गाजर मी मुद्दाम किसून घेते कारण फोडी घातल्या की मुलं फोडी बाहेर काढतात, ते किसलेलं काढता येत नाही म्हणून गाजर किसून.
हो हो हो. ओके.
आता आपण सुरुवात करू. कढई तापत ठेवले आणि त्याच्यात तेल घाल. तेल तापलं, आता आपण याच्यात मोहरी घालूया. जिरं थोडं हातावर चोळून घालूया. मोहरी घातले, जिरं घातलं, आता मिरच्या आणि कढीलिंब, हिंग आणि हळद घालूया. आणि मटार घालून झाकण ठेवून म्हणजे उडतात नाही तर.
आता त्याच्यात कांदा, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि किसलेलं गाजर, त्याला वाफ आणूया. हे पाणी गरम करत ठेवलंय आता आपण एकीकडे, जरा वाफ येऊ दे. आता आपला कांदा, टोमॅटो, गाजर शिजलाय. तर आपण माझ्या सासूबाईंच्या पद्धतीप्रमाणे गरम पाणी याच्यात घालते.
अच्छा.
हा, आणि या गरम पाण्यात साखर, मीठ, लिंबू.
अच्छा, याच्यात घालायचं का?
हा, याच्यात घालायचं. हे सगळीकडे लागतं पाण्यात घातलं की. साखर ही ऑप्शनल आहे, मी घालते, बरीच जण नाही घालत. मीठ हे याचं आहे, सैंधव मीठ. आणि या लिंबाचा रस. मी एरवी दही ताक पण, रस कमी असेल तर दही ताक पण घालते.
अच्छा.
हा, किंवा लिंबू नसेल तर दही ताक, किंवा रस कमी असेल लिंबाला तर दही ताक. आंबटपणा पण पाहिजे, साखर घालतो म्हणून. तिखट म्हणजे मला तिखट लागतं म्हणून. साखर, मीठ, लिंबू आणि तिखट. आता याच्यात शेवया घालते आणि रवा घालते. दोन्ही खमंग भाजलेले रवा आणि शेवया. अजून एक वाफ देऊ. कडीलिंबी चिरून पण घालते धुवून, आता अखंड घातलाय म्हणजे मुलं काढून टाकतात पानं.
अच्छा. अच्छा. हो हो. पण हा रंग इतका छान आलाय गाजराचा, ऑरेंज कलर, टोमॅटोचा, मटार हिरवे, त्याच्यामुळे असा रंग छान आलाय याचा आणि सुगंध पण इतका सुंदर आहे की खावंसं वाटतंय बघून.
हा, टोमॅटो, गाजर, मटारचा हिरवा. हम्म हम्म
मुलांना तर फारच आवडेल हे.
आवडेल हो. आता आपला तयार आहे उपमा. हा.
इतका रंगतदार सांजा आहे हा. गाजर आहे, किसलेलं गाजर आहे, म्हणजे ते पटकन तोंडात जाईल.
किसलेले गाजर आहे मुद्दाम की हा, आणि मुलं काढून टाकत नाही.
हा, मुलं काढून टाकत नाही तेच.
हा, फोडी घातल्या की मुलं गाजराचे फोडी काढतात, म्हणून किसून गाजर, मटार, कांदा आणि टोमॅटो.
हो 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 हे सगळं असं एकदम रंगतदार असा हा सांजा झालाय.
हा,
आणि मेन मला काय आवडलं की आपण रव्याचा सांजा करतो पण इथे शेवया वापरल्या.
नेहमी
तर हो हो, तर शेवया फुलण्यासाठी जो वेळ लागतो तेवढाच असेल ना, कारण आपण रवा भाजून घेतला होता.
शेवया आणि रवा. वेळ तेवढाच आहे. हो, वेळ तेवढाच आहे. रवाही खमंग भाजलाय, शेवया खमंग भाजल्या, फक्त शेवया शिजण्यासाठी जरा पाणी जास्त घालायचं,
हो हो, तर ही महत्वाची टिप तुम्ही लक्षात ठेवा की शेवया शिजण्यासाठी पाणी जास्त लागेल.
त्याची टीप आहे.
बाकी हा सुगंध इतका छान येतोय की त्यांनीच मुलांना अगदी आवडेलच तो. मी चव बघते आणि तुम्हाला सांगते. मुलांच्या डब्यासाठी हा खरंच एक वेगळा प्रकार आहे. गाजर असं छान लागतंय, कांदा टोमॅटो लागतोय, रवा आहे हे कळतच नाही. म्हणजे ज्यांना शेवया आवडतात त्यांना, म्हणजे काही मुलांचं असं असतं ना की शेवयांचा उपमा आवडतो, काहींना फक्त उपमा रव्याचा आवडतो.
नाही. हो, नुसत्या शेवयांचं, नुसत्या रव्यांचं
तर ज्यांना जे आवडतं त्यांच्यासाठी एक वेगळं कॉम्बिनेशन हे होईल.
वेगळं कॉम्बिनेशन आहे.
Thank you अशा त्या चॅनलमध्ये सहभागी झाल्याबद्दल आणि इतकी छान रेसिपी दाखवल्याबद्दल.
धन्यवाद. हा सांजा ना माझ्या नातवाला म्हणजे दर्शला इतका प्रचंड आवडतो.
सॉरी सॉरी, मी तुमच्या शूट मध्ये इंटरप्ट करतोय. सांजा हा हा माझ्या सर्वांना आवडीचा पदार्थ. ॲक्च्युली मी खातो आणि तुला सांगतो कसं झालाय. एकदम उत्कृष्ट झालाय, अगदी नेहमी सारखा.
वाह, नातवाला आवडलाय म्हटल्यावर आता आपण काय बोलणार, आणि तेही कॉलेज गोईंग नातवाला.
वा,
सो तुम्ही करा, आम्हाला सांगा आणि पुन्हा भेटूया नवीन एपिसोडचा. Three cheers, 10 three cheers म्हण.
Three cheers.
ठीक आहे.